OS news, प्रवाह सत्याचा.
श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमंत्रण मंगल अक्षदा कलशपूजन व शोभायात्रा शिर्डी शहरात पार पडली आहे. साई आश्रम धर्मशाळेसमोरून ही कलश यात्रा नगर मनमाड रस्त्यावरून जात असताना नागरिकांनी मोठ्या मंगलमय वातावरणात रथाचं पूजन केलंय. रस्त्यावर रांगोळी, फुलांची सजावट, फटाक्यांची आतिषबाजी आणि जय श्रीरामच्या घोषणांना यावेळी शहर दुमदुमून गेलेलं. जागोजागी नागरिकांनी कलशाचं पूजन करत दर्शन घेतलंय. विश्व हिंदू परिषद आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्या संयुक्त विद्यमानं ही कलशपूजन व शोभायात्रा पार पडली असून जिल्हा मंत्री सुरेंद्र महाले, विठ्ठलराव जाधव, गोपीजी परदेशी, मातृशक्ती महिला अध्यक्षा रंजना संजय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य शोभायात्रा पार पडली आहे. यावेळी नगर मनमाड रस्त्यावर प्रभू श्रीराम भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी करत दर्शनाचा लाभ घेतला. तर ठिकठिकाणी कलशाचं पूजन करण्यात आलं. यावेळी अक्षदा कलशाचं भव्य स्वागत करण्यात आलं. तर या अक्षदा कलशाचं आओसाई खंडोबा मंदिर येथे पूजन करण्यात आलंय.
जय श्रीराम. येत्या 22 जानेवारी 2024 ला अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्यानिमित्त जागोजागी आपल्या भारतामध्ये कलश पूजन व अक्षदा पूजन करून घरोघरी अक्षदांचं वाटप व त्या अक्षदांचं वाटप करून त्या अक्षदा अयोध्या येथे राम मंदिरात घेऊन जाणार आहे व हे सर्व कलश प्राणप्रतिष्ठा श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी वापरले जाणार आहे.
शिर्डी उपखंडाची मंगल अक्षदा कलश शोभा यात्रा इथून शिर्डी येथून काढण्यात आली. या अक्षदा श्री अयोध्यावरून आलेल्या आहे. अयोध्यावरून येथून आलेल्या पूजित अक्षदांची आज आपण मिरवणूक शिर्डी उपखंडातून काढली. तर या अक्षदा आपल्याला प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवायचे आहे. ज्या प्रकारे आपण श्रीराम मंदिर निधी संकलन केलं, त्याच प्रकारे, अगदी त्याच प्रकारे आज आपल्याला या पूजित होऊन आलेल्या अक्षदा आपल्याला प्रत्येक घरोघरापर्यंत पोहोचवायचे आहे. हे संपूर्ण कार्य पूर्ण देशभरात विश्व हिंदू परिषदेअंतर्गत होतंय. तर यात आज आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उभे राहिल्याबद्दल सर्वांचे आभार.
असं आहे की अमृत कलश आणि अक्षता पूजन हा रथ आलेला आहे. हा राम जन्मभूमीला जाणार आहे. शिर्डी शहरामध्ये स्वागत असं आमच्या हजारो शिर्डीकरांनी आपण केलेलं आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण आमच्या शिर्डीकरामध्ये आहे. प्रभू रामचंद्र मंदिराची 22 तारखे 22 जानेवारीला जीर्णोद्धार होणार आहे. प्रभू रामाची मूर्ती, प्रभू रामचंद्राची मूर्ती आता त्या ठिकाणी बसवण्यात येणार आहे आणि असंख्य अखंड हिंदुस्थानचं स्वप्न आज पूर्ण होत आहे आणि म्हणून शिर्डीकरांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे.
या रथाचं स्वागत आमच्या शिर्डीकरांनी केलंय. शिर्डी नगरीमध्ये, बाबाच्या नगरीमध्ये प्रचंड उत्साह वातावरण आहे आणि संपूर्ण शिर्डीकरामध्ये सहभागी होत आहे, झालेले आहेत. प्रचंड आनंद, प्रचंड उत्साह आमच्या शिर्डीकरामध्ये आहे.
देशाच्या इतिहासामध्ये रामाचं मंदिर होत आहे, हे भारतीयांकरता खूप भाग्यशाली गोष्ट आहे, खूप भाग्यशाली गोष्ट आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, भारतीय जनता पार्टीचे नेते, यांच्या सर्वांच्या साक्षीने एक भव्य असं राम मंदिराचं 22 तारखेला उद्घाटन होत आहे. या जगात अशी घटना पहिल्यांदा घडते, इतकं मोठं मंदिर होते की आम्ही सर्व भारतीय इतके खुश आहोत, इतके खुश आहोत. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा नरेंद्रभाई मोदींचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये आज प्रभू श्रीरामाची कलशाची मिरवणूक निघाली. ती साधारणतः ज्ञानेश्वर मंदिर हजारोम या भागातून नगर मनमाड रोडवरनं प्रत्येक ठिकाणी प्रथमतः शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या हातून पूजा करून प्रथमतः त्यांच्या डोक्यावरती कलश घेऊन असं रथामध्ये ठेवून तिथून त्याचं आगमन झालं. तर जागोजागी 50-50 फुटावर त्याचं पूजन झालं. रांगोळीने आणि महिलांनी ओवाळून त्याचं पूजन केलं. असं पूजन करीत करीत आता <clears throat> शिर्डी नगरीतील जे पुरातन कुलदैव आपलं हे ग्रामदैवत आहे ते खंडोबा महाराजांचं मंदिर, त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये आज त्याचं महिलांच्या हातून अजय नागरे त्यांच्या परिवाराकडनं आणि त्या ज्या पारायणाला बसलेल्या त्या महिला त्यांच्याकडनं 200-250 महिलांच्या पारायणाला बसल्या त्यांच्या वतीने त्यांनी आज खंडोबा मंदिराच्या समोर श्रीराम प्रभू कलशाचं पूजन केलं. तर हा सगळा उत्साह पाहून आनंद होतोय का श्रीराम प्रभू आज आज साक्षात आपल्या शिर्डीत आले आणि त्यांच्या पाय आज शिर्डीमध्ये लागले आणि त्याचं दर्शन आपल्याला साक्षात झालं. असा त्याचा एक वेगळा आनंद आज अनुभवायला मिळाला. त्याबद्दल जो आनंद मिळाला त्याबद्दल त्यांचे खूप ऋणी. रामचंद्र की जय.
अयोध्येमध्ये जे प्रभू श्रीरामाचं मंदिर होणार आहे, या मंदिराच्या अक्षत कलश जो आहे तो आज शिर्डीमध्ये आलेला आहे आणि आमच्या सर्वांचं परम भाग्य असं आहे की आम्हाला त्याचं स्वागत करायला मिळालं. आज आम्ही खंडोबा मंदिरासमोर या ठिकाणी या अक्षत कलशाचं स्वागत केलं आणि पूजन केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून सर्व राम भक्ताची इच्छा होती की प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हावं. या ठिकाणी देशाचे ऊर्जावान पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हे स्वप्न साकार होताना संपूर्ण विश्व बघत आहे.
खरं तर प्रभू रामचंद्र हे आमचे प्रथम पुरुष आहेत आणि मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही ज्या शिर्डीमध्ये राहतो त्या शिर्डीच्या पवित्र नगरीमध्ये जी द्वारकामाई आहे, जी मशीद होते, त्या मशिदीमध्ये सद्गुरू साईनाथ असताना त्यांच्या हयातीमध्ये त्यांनी राम जन्मोत्सवाचा म्हणजेच रामनवमीचा उत्सव सुरू केला, जो रामनवमीचा उत्सव संपूर्ण विश्वामध्ये प्रसिद्ध आहे. त्यामुळे हा आमच्यासाठी संयोग आहे. आणि त्याचप्रमाणे मला दुसरी गोष्ट सांगायला आनंद वाटेल की ज्यावेळेस आम्ही एक दुसऱ्यांना, एक साई भक्त दुसऱ्या साई भक्ताला भेटतो त्यावेळेस आम्ही त्याला प्रेमपूर्वक आदरताने ओम साईराम असंच एकमेकाला संबोधतो किंवा असं एकमेकाला म्हणून आम्ही आदराने नमस्कार घालत असतो. तर अशा पद्धतीने आज या ठिकाणी हा अक्षत कलश आला, त्याचं मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी खंडोबा मंदिराच्या वतीने त्याचं पूजन करण्यात आलं, मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्यात आलं. या ठिकाणी हे आमचं परम भाग्य आहे की या अक्षत कलशाचं आम्हाला पूजन आणि या ठिकाणी त्याचा सोहळा जो आहे तो करण्यात आला, त्याचं दर्शन करता आलं. आणि ह्या जे कलश आहे हे अयोध्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, अयोध्येमध्ये जाणार आहेत. यापेक्षा परम भाग्य नसावं असं मला असं वाटतं. या ठिकाणी मी नागरे परिवाराचं आणि ज्यांनी ज्यांनी रस्त्यावर सगळ्यांनी स्वागत केलं त्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आणि प्रभू रामचंद्राचं 22 तारखेला जानेवारीला जे मंदिर होणार आहे त्या निमित्ताने साई संस्थांच्या वतीने देखील मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हाच अक्षत कलश साईबाबांच्या समाधी मंदिरात देखील ठेवण्यात येणार आहे. यापेक्षा दुसरं परम भाग्य नाही असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी राम जन्मभूमीमध्ये जे मंदिर होत आहे यासाठी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.